महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील नागाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तसेच सदस्य भूपेंद्र घरत हे आत्मदहन करणार असल्याचा इशारा गटविकास अधिकारी पंचायत समिती उरण यांना पत्राद्वारे दिली आहे. भूपेंद्र घरत यांनी नागाव ग्रामपंचायतीचे gramvikas adhikari किरण वसंत केणी यांच्या कामावर नाराजी व्यक्त केली आहे. तसेच ग्रामविकास अधिकारी केणी हे सलग पाच वर्ष होऊनही त्यांची बदली झालेली नाही, हे कायद्याचे उल्लंघन होत आहे. तसेच किरण केणी यांच्या कामचुकारपणामुळे ग्रामस्थांची गैरसोय होत असून ग्रामस्थांना नाहक त्रास होत असल्याने याची तक्रार ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, ग्राम सदस्य भूपेंद्र घरत यांच्याकडे करीत असल्याचे ते म्हणाले. ग्रामस्थांची होणारी गैरसोय व पाच वर्ष उलटूनही बदली न झाल्यामुळे नागाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी किरण वसंत केणी यांची तात्काळ बदली करावी, याबाबत दखल न घेतल्यास आत्मदहन करणार असल्याचे भूपेंद्र घरत यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती उरण यांना दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पत्र दिले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.